घरातली कामं सोपी करण्यासाठी आपण काही टिप्स पाहूयात ज्याने तुमची कामं झटपट होण्यास मदत होईल फिल्टर कॉफी केल्यानंतर त्याचं जे मिश्रण शिल्लक राहतं ते आपण शक्यतो टाकून देतो पण या मिश्रणाने आपण घरातल्या बाथरूम मधली फरशी स्वच्छ करू शकतो आपल्याला काही भाजलं किंवा चटका लागला तर त्या ठिकाणी केळं कुस करून लावावं असं केल्याने भाजलेल्या ठिकाणी फोड येत नाही बुटांची चमक जर गेली असेल आणि ते चकचकीत होत नसतील तर बुटांना पेट्रोल लावून पुसा बूट स्वच्छ होऊन चकाकतील नवीन कपड्यांवर किंवा भांड्यांवर किमतीचं किंवा नावाचं लेबल असतं कितीही काढण्याचा प्रयत्न केला तरी ते निघत नाही अशा वेळेला ते काढण्यासाठी पांढरा स्पिरिट लावून ते स्वच्छ करावं तुमचे कपडे जर खूप मळाले असतील तर उकळलेल्या बटाट्याच्या पाण्याने हे कपडे धुतल्यास कपडे एकदम स्वच्छ होतील डासांचा त्रास होत असेल तर तव्यामध्ये कॉफी पावडर टाकावी ही पावडर थोडी भाजून घ्यावी आणि या पावडरचा धूर डास असणाऱ्या खोलीत करावा सिल्कच्या साड्या डिटर्जंटमध्ये धुणं आपण टाळतो पण या साड्या धुण्यासाठी तुम्ही शॅम्पूचा वापरही करू शकता तुमचे केस जर कोरडे आणि डल झाले असतील तर विनेगर थोड्या पाण्यामध्ये टाकून ते केसांना नीट चुळा थोड्या वेळाने केस धुवून टाका केसांना छान चमक येईल या सगळ्या टिप्स तुम्ही घरी करून पहा यामुळे तुमचं काम झटपट होण्यास नक्कीच मदत होईल ब्युरो रिपोर्ट एबीपी माझा